धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी भागात पावसानं पुन्हा एकदा तडाखा सुरू झालेला आहे. जिल्ह्यातल्या भूम, वाशी आणि कळंब भागामध्ये रात्रभर जोरदार पाऊस झालाय. भूम परिसरात बाणगंगा आणि दुधना नद्या तुडुंब भरलेल्या आहेत आणि वाहत आहेत. नदीकाठच्या गावांना प्रशासनानं सतर्क राहायचा इशारा दिलाय. कळंब तालुक्यातल्या खामसवाडी मोहा रस्त्यावर पुलावरनं पाणी वाहत असल्यानं रस्ता बंद केलेला गेलाय. तर बहुतांश ठिकाणी काढणीला आलेलं सोयाबीन या पिकांचं मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. बाणगंगा आणि दुधना दोन्ही नद्यांना पूर आलेला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.